सातारा ते कागल महामार्गाचं सहा पदरीकरणाचं काम अत्यंत संथ गतीनं सुरू आहे. पावसामुळं महामार्गावर प्रचंड मोठे खड्डे पडले असून अपघातांचं प्रमाण वाढलंय. हे जीवघेणे खड्डे त्वरित मुजवावेत या मागणीसाठी ठाकरे गटाच्या वतीनं उचगाव पुलाखाली जोरदार निदर्शनं करण्यात आली. अखेर खड्डे मुजवण्याचं काम ताबडतोब सुरू केलं जाईल असं आश्वासन महामार्ग अधिकाऱ्यांनी दिलं. त्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आलं. कागल ते सातारा महामार्गाच्या सहा पदरीकरणाचं काम गेले दोन वर्ष सुरू आहे. संथ गतीनं सुरू असलेल्या या कामामुळं हजारो वाहनधारक वैतागलेत. मुख्य महामार्गावर प्रचंड मोठे खड्डे पडले असून हे खड्डे चुकवण्याच्या प्रयत्नात अनेक अपघात झाले आहेत. गणेश उत्सवापूर्वी पुणे बेंगलोर महामार्गावरील खड्डे मुजवावेत या मागणीसाठी ठाकरे गट शिवसेनेच्या करवीर तालुका शाखेनं बुधवारी उचगाव पुलाखाली निदर्शनं केली. प्रचंड खड्डेमय महामार्गावर होणाऱ्या टोल वसुलीला विरोध दर्शवण्यात आला. तसंच पुणे बेंगलोर महामार्ग गणेशोत्सवापूर्वी खड्डेमुक्त झाला नाही तर अधिकाऱ्यांना खड्ड्यात बसवण्याचं आंदोलन करण्याचा इशारा तालुका प्रमुख राजू यादव यांनी दिला. महामार्ग प्राधिकरणाचे अभियंता महेश पाटोळे आणि सार्वजनिक बांधकाम विभागाचे श्रीकांत सुतार यांनी खड्डे मुजवण्याचं आश्वासन दिलं. या आंदोलनात अवधूत साळोखे, पोपट दांगट, विक्रम चौगुले, विराग करी, राहुल गिरुले, शशिकांत पाटील यांच्यासह शिवसैनिक सहभागी झाले होते.